महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपतर्फे शक्तीप्रदर्शन करीत दोन उमेदवारांचे अर्ज दाखल. शिरपूर वरवाडे नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचारासाठी आज फार्मसी कॉलेजमध्ये भाजपचा संकल्प मेळावा झाला. मेळाव्यानंतर प्रचंड शक्तीप्रदर्शनाने माजी उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल आणि युवा नेते तथा माजी नगरसेवक चिंतनभाई पटेल यांनी उमेदवारी अर्ज दाखल करत प्रचारात आघाडी घेतली. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, माजी आमदार कुणाल पाटील, आमदार राम भदाणे, बबनराव चौधरी, डॉक्टर तुषार रंधे, भाजपचे जिल्हाध्यक्ष बापू खलाने, देवेंद्र पाटील, के.डी. पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात बोलताना आमदार अमरीशभाई पटेल यांनी म्हटले की शिरपूर शहर आणि शिरपूर तालुक्यातील जनतेचे जीवनमान उंचावण्यासाठी कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता विकासाची गंगोत्री आणली. शेतीच्या विकासासाठी शिरपूर तालुक्यामध्ये 450 लहान मोठे डॅम बनवून सिंचनाचा प्रश्न मार्गी लागला. जमिनीची पाणीपातळी वाढल्यामुळे जमिनी बागायती झाल्या आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढले. शिरपूर शहराला मिनरल वॉटरचा मुबलक पुरवठा होतो आहे. सिंचन आणि पिण्याच्या पाण्यासह शिक्षण, आरोग्य, तरुणांना रोजगार हे प्रश्न देखील मार्गी लागले आहेत. गेल्या 30-40 वर्षांपासून विकास कामे करीत शिरपूर शहर आणि तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला आहे. महाराष्ट्रातील पाच शहरांमध्ये शिरपूरचा क्रमांक लागतो आणि त्यामुळे या निवडणुकीत शिरपूरचे मतदार विकासालाच मतदान करतील असा आत्मविश्वास आमदार अमरीशभाईंनी व्यक्त केला आहे. पालकमंत्री जयकुमार रावल यांनी म्हटलंय की धुळे जिल्ह्यामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर आधीपासूनच भारतीय जनता पार्टीचे बहुमत आहे. जनता आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे मी तुमच्याकडे बहुमत मागण्यासाठी आलेलो नाही, तर 100% भाजपची सत्ता यावी असे आवाहन करण्यासाठी आलेलो आहोत. धुळे जिल्ह्यातील शिरपूर, दोंडाईचा, सिंदखेडा आणि पिंपळनेर या चारही नगरपालिकांवर सर्वच्या सर्व भाजपाचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत त्यांनी भाजपासाठी निवडणुकीत वातावरण निर्मिती केली आहे.
वहां कहीं भी जाओ, उनके घरों में वो जैसा अपन ने खोदा कि इमीडिएट पानी लग जाता है ना, उनके जीवन में जितने शेतकरी है उनको फुल प्रूफ पानी उनको मिल रहा है. ये सबसे बड़ा काम हमने शिरपुर में अपन ने किया है. और उसके साथ शिरपुर में अपन ने पानी के लिए, उसके साथ पढ़ाई के लिए सबसे बड़ी चीज करी है. महाराष्ट्र में 72,000 वस्तीचे गांव में 44,000 शिरपुर शहर में पढ़ाने वाला पूरे महाराष्ट्र में एकमेव तालुका शहर है. और ऐसा ही नहीं पढ़ाते, उसको नौकरी कैसे मिलेगी, उसका जीवन कैसे बदलेगा, उस तरीके की विचारधारा की अपन ने स्कूलें बनाई है.
तीसरा नंबर पे भाऊ, यहाँ सबसे बड़ी बात यह है कि पांच घर भी शिरपुर में अपन ने पांच छह चीज अपन ने बनाई जो आज सबके लिए जरूरी है। पहला, अपन ने सब जगह पे अपन पानी की सुविधा करने के लिए अपन ने पूरे तालुके में 450 डैम नए बनाए और उसकी वजह से जहां 1000 फुट का पानी था, वहां 200 फुट, 150 फुट, 100 फुट, 50 फुट, 20 फुट पे अपन पानी ले आए।
नाही, बघा, आता तुम्ही लहान सिटी असली ग्रामीण भागामध्ये तर तीन चार पाच चीज पाहिजे त्यांना. त्याच्यामध्ये पहिला काय ते बोले पाणी मिळालं पाहिजे, मग अंडरग्राऊंड गटर पाहिजे, रोड पाहिजे आणि लाईट पाहिजे. हे चार महत्त्वाचं त्यांना पाहिजे. त्याच्याबरोबर गार्डन पाहिजे, त्याच्याबरोबर हरियाली पाहिजे. हे सगळं आम्ही करून चुकलो आहे. त्यांना त्या बाबतीत बोलण्याची काही जागा नाही आहे. त्यामुळे तो प्रकार आमच्याकडे कमी आहे. हां, फर्दर काय करणार, फर्दर काय काय तुमच्याकडे बाकी आहे ते आम्ही पूर्ण करणार. तर आमच्याकडे आम्ही झाड लावलेले आहे, करीबन 1 लाख झाड निंबाचे लावले आहे, ते 30-40 फूट होऊन गेलेले आहे. म्हणजे एन्व्हायरमेंटवर बी आमचं लक्ष आहे, पिण्याच्या पाणीवर बी लक्ष आहे. 85 नंतर एक गाव असं नाही आहे, एक दिवस असं नाही आहे की आज रोजी शिरपूरमध्ये पाणी आला नाही, असं कधी घडलं नाही. हे महाराष्ट्रात एकच उदाहरण असेल. दुसरा, 5 मालेपर्यंत आमच्याकडे मोटर लागत नाही आहे. हा बी पूर्ण महाराष्ट्रात एकमेव गाव असेल. आणि जिथे 5 घर आहे तिथे हे चारो पाचही चीज अवेलेबल आहे. हे बी असं तुम्हाला फार कमी गाव या लेवलच्या सिटीमध्ये असेल. दुसरा, एज्युकेशनमध्ये हा शिरपूर महाराष्ट्रातला एकही गाव आहे की जिथे 72,000 वस्ती आहे आणि 44,000 विद्यार्थी ते शिकतात. त्याच्यामध्ये 20-22 हजार आमचे तालुक्याचे आणि शहराचे आहे, बाकी 20,000 बाहेरून शिकायला येतात. इथून 5,000 इंजिनियर पास झालेले शिरपूरचे, म्हणजे शिरपूर आणि शिरपूर तालुक्याचे, ते आता इथे नाही आहे. याच्यावरून तुम्ही समजून घ्या, फक्त 5 एक इंजिनियर इथे मिळेल, बाकी सगळे नोकरीला आहे आणि त्यांचे वडील, त्यांची आई हे सगळे इथे राहतात. आणि त्यामुळे लोकांमध्ये या गोष्टीच्या विकासावर, दुसरं, आम्ही गुंडगिर्दी वाढू देत नाही, कोणाला गुंडाला आम्ही पणपू देत नाही. आणि कोणीही मोठा जर मोठा असेल आणि त्यांनी चुकीचं काम केलं असेल, मग आमच्या जवळचा बी असेल तर आम्ही त्याला सोडलेलं नाही. तर असं गाव तुम्हाला कुठे सापडलं साहेब? समीकरण इथे चालणार नाही कुठलाही. महायुती असो, कोई युती असो, इथे समीकरण चालणार नाही, कारण विकासाचे विचारधाराचे लोक आहे इथे.
इथे गुंडगिर्दी नाही आहे, इथे शांती आहे, इथे काम चांगलं चाललं आहे, पिण्याचं पाणी टाइम टू टाइम मिळतंय. सकाळी 5 वाजायला चालू होते, 11 वाजायला बंद होते. कोणी असं सांगू शकत नाही की आज रोजी मला पाणी नाही मिळालं. छोटेसे ग्रामीण भागामध्ये काय तीन चार पाच चीज आहे. रोड पाहिजे, गटर पाहिजे, लाईट पाहिजे, पिण्याचं पाणी पाहिजे, एज्युकेशन पाहिजे आणि गार्डन वगैरे पाहिजे, फिरायला जागा पाहिजे, गुंडागिर्दी नको. हे सगळी चीज शिरपूरला अवेलेबल.